न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी श्वास चालू शिवजयंतीचा जल्लोष प्रताप गडाख पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवभक्त एकवटले गटारीत पडण्यापेक्षा दूध पिऊन तालमीत पडा प्रताप गडाख यांचा युवकांना सल्ला उपनगरात राजा शिवछत्रपती युवा मंचचे संस्थापक शिवशंभू भक्त पैलवान प्रताप गडाख पाटील आणि सर्व शिवप्रेमींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आरती करण्यात आली तसेच शिवजयंतीच्या निमित्तानं अनाथ मुलांना फळवाटपही करण्यात आले यावेळी प्रताप गडाख यांनी तरुणांना शिवरायांचा आदेश घेण्याचा संदेश दिला दारू पिऊन गटारीत पडण्यापेक्षा दूध पिऊन तालमीत पडा आणि संपूर्ण महाराष्ट्र व्यसनमुक्त करा असा जोरदार संदेश देत सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या या सोहळ्यात तुषारभाऊ गडाख ऋषिकेश तळेकर सुशांत कोकाटे सागर गडाख अनिल शिंदे अक्षय भालेराव सुरेश जाधव प्रवीण बरवडे अभि बडे अशोक ढोले अजय भालेकर नंदकुमार मेहत्रे गोपाल भालसिंग महेश देवकर आसिफ शेख ईश्वर चराटे ओंकार मिसार यश बुटे संदीप लांढागे अनुष निमगावकर शहाजी ढेंबरे भावेश बेग असिफ शहा आणि शिवभक्त उपस्थित होते प्रतिनिधी स्वामी गोस्वामी न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी अहिल्यानगर इंग्लिश बोला फ्लुएंट कारण सोबत आहे प्रॉमिनंट उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा एट सिक्स ट्रिपल झिरो ट्रिपल झिरो सिक्स नाईन